डिवाईन जैन ग्रुप ट्रस्ट यांच्या वतीने अनाथालय व वृद्धाश्रम येथे आंबे वाटप करत अनोख्या पद्धतीने गुढीपाडवा साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे डिवाईन जैन ग्रुप ट्रस्ट तर्फे गुढीपाडवा व भगवान महावीर जन्म कल्याणक निमित्त आंबे व आंब्याचा रस विविध अनाथालय व वृद्धाश्रम येथे वाटप करण्यात येतो. यावेळेस या उपक्रमाची सुरुवात धर्मवीर शंभू अनाथालय आणि वृद्धाश्रमापासून करण्यात आली. या प्रसंगी संकेत शहा, हार्दिक शहा, प्रियंका शहा, करण शहा, भूषण कर्नावट, तनिष जैन, कियान कर्नावट, सोनिया कर्नावट, तेजल शहा, निशिल शहा व समय चौधरी उपस्थित होते. 9 एप्रिल ते 25 एप्रिल या कालावधीत डिवाईन जैन ग्रुप ट्रस्टचे पुणे, कराड, कोल्हापूर, उस्मानाबाद, अहमदाबाद, उदयपूर, शंकेश्वर व जुनागड येथील शाखा असलेल्या विविध शहरांमध्ये अनाथालय व वृद्धाश्रम येथे आंब्याचे वाटप केले जाईल, असे डिवाईन जैन ग्रुपचे अध्यक्ष संकेत शहा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.